हॅलो, हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. छान सपोर्ट करताय, धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या. हे बघा मोर, साडीचं नावच आहे मोरपंख. आणि कलर किती गोड आलेला आहे बघा. रेड पण नाही, गाजरी रेड असल्यासारखा आहे. खूप छान कलर आहे आणि आतमध्ये स्टोन आहेत. हे बघा, हे बघा, हे निघणार नाहीत. हे बघा, निघणार नाहीत अजिबात. आणि किती छान डिझाईन आलेली आहे. कॉन्ट्रास्ट नाहीये, सेमच आहे सर्व. एक तुम्हाला साडी ओपन करून दाखवली जाईल. जवळजवळ हा चेक्समध्ये 1 मीटरच्या वर ब्लाऊज आलेला आहे. 1.25 मीटर तरी ब्लाऊज असेल. हे बघा, असा ब्लाऊज आहे. सेमच आहे, साडी सेम आहे, ब्लाऊज सेम आहे, कॉन्ट्रास्ट नाहीये. हा पल्लू आहे, पल्लू वरती डिझाईन आहे, डिझाईन आहे पल्लू वरती. हे बघा, 875 प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. 875 प्राइस असणार आहे. हा बघा, हा खोचता भाग आहे आणि खालच्या साईडला टोन्स म्हणजे ते काय ते हे जास्त नाहीत. आता ही ब्लाऊज पीस इकडं आल्यामुळे थोडंसं पिनअप करायला थोडंसं हे होतं काही की, पण चला तरी दाखवेन. एकदम सॉफ्ट आहे. छोट्या मोठ्या कुठल्याही कार्यक्रमाला आपण यूज करू शकतो अशी साडी आहे.
एकच मिनिट. अजिबात फुगणार नाही साडी. छोटी पिनअप जरी केलं एकदम तरी बघा, एकदम सॉफ्ट आहे. हे बघा, ते ब्लाऊज असल्यामुळे त्याच्यामुळे व्यवस्थित घालता येत नाहीये. हे बघा, अजिबात फुगत नाही साडी, चापून चोपून बसती व्यवस्थित. 875 प्राइस असणार आहे, ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. ब्लाऊज सेम आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज नाहीये. साडीचं नाव आहे मोरपंख. हे बघा, ऑरेंज कलर सेम आहे, ऑरेंज कलर. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या, बुकिंग नंबरवरती सेंड करा. येलो कलर, हळदी फंक्शन असेल तर येलो कलर मस्त आहे, पार्टी वेअर आहे, कुठल्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमाला यूज करू शकता. 875 प्राइस असणार आहे, ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. बुकिंग नंबर दिलेला आहे. हा पिंक पण नाहीये, वेगळा शेड दिसतोय, पण छान आहे, खूप छान आहे, गोड कलर आहे. बुकिंग बहुतेक पिंकच आहे, गाजरी पिंक आहे वाटतं. खूप छान आहे कलर. अरे यात दोन कलर टाकलेत, यातला संपला का दुसरा कलर? ब्लॅकवाला, नेव्ही ब्लू ब्लॅक सोल्ड झाले का? हा, हे डबलच कलर आहे. नाही, थोडासा हा चेंज आहे बरं का हो. हा ह्या शेडमध्ये आणि ह्या शेडमध्ये थोडासा किंचित फरक आहे, किंचित एकदम झिरो फरक आहे, झिरो किंचित. तसं तर बघायला गेलं तर थोडासा हा डार्क येतो आणि थोडासा हा फेंट येतो. फोटोमध्ये सेमच दिसतंय, सेमच दिसतंय.
चला, तुमचा असंच सपोर्ट राहू द्या. Thank you so much. थोडंसं व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, लाईक करा प्लीज. पैसे पडत नाहीत तुम्हाला, लाईक करा, जेणेकरून मला पण कळेल माझे म्हणजे व्ह्युअर्स कुठून बघताय ते. कमेंट छान छान करा. चला, thank you so much. आपलं मंगळवेढ्यामध्ये शॉप आहे, ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीही असतं आपलं. तर बिंदास्त शॉपिंग करा, काही प्रॉब्लेम नाही. काही काही जणाला वाटतं की आपलं पार्सल येईल का नाही, पण मला डेली लाईव्ह यावं लागतं, त्याच्यामुळं फ्रॉडगिरी काहीच नसतं. लाईव्ह डेली येऊन तुमचं पार्सल मी पैसे घेऊन तुमचं पार्सल जर नाही पाठवलं तर मला तुम्ही येऊ देईल का यूट्यूबवरती? चला, thank you so much. असंच सपोर्ट राहू द्या. Thank you so much.